Kulgaon badlapur नगरपालिकेत घरपट्टी भरण्यासाठी आलेल्या नागरिकांची प्रचंड गैरसोय होतीये. बसण्यासाठी सोय नसल्यानं टॅक्स भरण्यासाठी आलेल्या नागरिकांना अक्षरशः तासन तास उभं राहावं लागतंय. याचा मोठा त्रास ज्येष्ठ नागरिकांना सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या नगरपालिकेच्या या नव्या इमारतीत घरपट्टी विभागाच्या नावाची साधी पाटीही लावण्यात आलेली नाही. एकीकडे पालिकेच्या उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत असलेल्या घरपट्टी विभागाकडेच पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होताना पाहायला मिळतंय. त्यामुळं पालिकेच्या या भोंगळ कारभाराबाबत नागरिकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.